लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वर्गीय रामराव तथा पोपटरावजी हिरे स्मृती व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प विद्यावाचस्पती विवेक घळसासे यांनी गुंफले. यावेळी तरुणांसाठी निप्रेरक मंत्र या विषयावर विद्यावाचस्पती विवेक घळसासे यांनी आपली व्यथा मांडली. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. या व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिनी आमदार सत्यजित तांबे यांची खास उपस्थिती होती. आलेल्या सर्व मान्यवरांचा हिरे परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. दरम्यान यावेळी तरुणांसाठी निप्रेरक मंत्र या विषयावर विद्यावाचस्पती विवेक घळसासे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तरुणांच्यासाठी प्रेरक मंत्र असा हा जो विषय आहे त्याच्या पाठीमागे एक खूप मोठी भूमिका आहे. वर्तमानामध्ये जगामध्ये तरुणांची सर्वाधिक संख्या असणारा आपला देश आहे.
असा आपल्या देशातला तरुण देश तर घडवेलच, पण जगालाही तो उभं करायला मदत करणार आहे. असं जेव्हा आपण म्हणतो आणि युवा शक्तीकडे बघतो तेव्हा आपल्याला दोन टोकाचे तरुण दिसतात, तरुण वर्ग दिसतात. एक यशस्वी होतो आहे, पैसा मिळवतो आहे, प्रतिष्ठा मिळवतो आहे, सुख मिळवतो आहे, पण त्याला स्वतःच्या सुखापलीकडे काही दिसत नाही आहे. दुसरा आहे ज्याला संधी मिळत नाही, ज्याला मिळवायचं खूप आहे पण त्यासाठीची तपश्चर्या करायची तयार नाही. आणि असा वर्ग मोठा आहे, तो रिकामा राहिला की एक तर निराशेमध्ये जातो, व्यसनाधीन होतो, हितसंबंध जपणाऱ्या गटांच्या ताब्यात जातो, मग दंगे धोपे करतो, अन्याय अत्याचाराच्या गोष्टी सुरू होतात. आणि शोकांतिका आहे की हा मोठा युवा वर्ग आपल्या देशातल्या महापुरुष आणि अगदी श्रद्धेची ठिकाणं असणाऱ्यांच्या जयंत्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा इतक्या विचित्र पद्धतीने वागतो की ह्याच्या हातून देश जग उभं करणार आहो तो स्वतः तरी उभं राहील की नाही. सर्वस्वी दोष तरुणांचा नाही, तर त्यांना जगण्यासाठी एक मोठा मंत्र देण्याची आवश्यकता असते. महायोगी श्री अरविंदांनी असा एक मंत्र त्यांच्या एका छोटेखानी संस्कृत काव्यात दिलेला आहे. त्या काव्याचं नाव आहे भवानी भारती. त्यातून तरुणांना मिळणारा संदेश, मंत्र हा आज आपण तरुणांपर्यंत पोचवतो आहोत, ज्यातून तरुण उभा राहील आणि स्वतःला घडवेल, समाजाला घडवेल, देशाला घडवेल आणि जगाच्या कल्याणासाठी सुद्धा भारतीय तरुण हा उभा राहू शकेल याचा विश्वास मला वाटतो.
भाजपचे ज्येष्ठ नेते, ग्रामोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय रामराव तथा पोपटराव हिरे यांच्या स्मृतिदिनानिमित्तानं संस्थेतर्फे दरवर्षी व्याख्यानमाला आयोजित केली जाते. व्याख्यानमालेचे यंदाचे हे 14वे वर्ष होते. 12 ते 14 जुलै रोजी असे 3 दिवस ही व्याख्यानमाला पार पडली. दुसऱ्या दिनी तरुणांसाठी निप्रेरक मंत्र या विषयावर व्यथा मांडण्यात आली. दरम्यान यावेळी आमदार सत्यजित तांबे, आमदार सीमा हिरे, विश्वास ठाकूर, कृष्णराव नेरे, बाळासाहेब पाटील, महेश हिरे, जगनन्ना पाटील, योगेश हिरे, रवी पाटील, अविनाश पाटील, अजिंक्य शहाणे, पवन भगुरकर, वर्षा भालेराव, बाळासाहेब पाटील, अलका आहिरे, सागर शेलार, भालचंद्र पाटील, लक्ष्मण सावजी, सुमुखी अथनी आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.